धरा ग्रुपच्या माझी मैत्रिणी आणि आलेल्या भगिनी, मुली यांना सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सुरू झालेले दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सर्वांना सुखसमृद्धीचे, भरभराटीचे आणि आरोग्यदायी जावो ही सदिच्छा. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती या निमित्ताने मी त्यांचे मनपूर्वक अभिवादन करते. अव वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी वाढदिवसाच्या दोन दिवस अगोदर सावित्रीबाईंनी म्हणजे एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस साली आपले पती ज्योतिबा फुले यांच्यासोबत पुणे येथील भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा सुरू केली. तेथे त्यांनी विनावेतन शिकविण्यास सुरुवात केली आणि पहिली शिक्षिका, महिला शिक्षिका होण्याचा आदर्श समाजापुढे ठेवला. महात्मा फुले महात्मा ज्योतिबा फुले आपल्या पतीसोबत सावित्रीबाईंनी अतिशय धैर्याने आणि खंबीरपणे जी साथ घेऊन सुरुवात केली, त्याबद्दल ज्ञानाची त्यांनी सुरुवात केली आणि शिकविण्यास सुरुवात केली. उगाच नाही त्यांना ज्ञानज्योती म्हटलं जातं. सावित्रीबाईंनी बालविवाह थांबविणे, बालविधवांना शिकविणे, बालविधवांचे पुनर्विवाह, सतीप्रथेविरुद्ध लढा यासाठी त्यांनी खूप संघर्ष केला. बालविधवांचे केशवपन यासाठी त्यांनी पुण्यातील न्हाव्यांचा संप घडवून आणला. मोठ्या धडाडीचे कार्य त्यांनी त्या काळात केले. या ज्ञानज्योतीचे स्मरण करून आज त्यांच्या जयंतीचे औचित्य साधून मला त्यांच्याबद्दलची एक घटना तुम्हाला सर्वांना सांगण्याची अतिशय सुंदर अशी संधी मिळालेली आहे. तिसरं लुगडं. तिसरं लुगडं हे काय? काय रहस्य आहे या तिसऱ्या लुगड्यामध्ये? एक दिवस ज्योतिबा फुले ओसरीवर आपल्या कारभाऱ्यांसमवेत बसले होते. आतून सावित्रीबाई आल्या आणि म्हणाल्या, मला तिसरं लुगडं घेईन म्हणते. ज्योतिबा फुलेंनी हे ऐकलं आणि त्यांना आश्चर्य वाटलं आणि रागही आला. आपली पत्नी असून हिला आपले विचार माहीत नाहीत का? दोन लुगडी असताना हिला तिसरं लुगडं हवं कशाला? मग ज्योतिबा फुले सावित्रीबाईंना म्हणाले, अन्न आणि वस्त्र हे फक्त गरजेपुरते वापरावं. एक वस्त्र अंगावर घालण्यासाठी, दुसरं वस्त्र धुवायला.
तिसरं लुगडं हवं कशाला? पुढे काही बोलणार तेच कारभाऱ्यांनी मध्ये पटकन बोलले, वहिनी साहेब बोलतात ते ज्योतिराव, ते अगदी ठीक आणि योग्य आहे. ज्यावेळेस त्या घरातून मुलींना शिकवण्यासाठी बाहेर जातात, रस्त्याने लोक त्यांच्यावर थुंकतात आणि त्यांच्या अंगावर घाण टाकतात, त्यावेळी त्यांचं लुगडं घाण होतं आणि असं खराब लुगडं घेऊन ही महिला शिक्षिका कशी काय आपल्या विद्यार्थ्यांसमोर स्वच्छ आणि शिकविण्याचं व्रत घेतलेली ही शिक्षिका, तिच्यासाठी हे स्वच्छ वस्त्र हवं, यासाठी तिसऱ्या लुगड्याची मागणी आहे. ज्योतिबांनी हे ऐकलं आणि ते अवाक झाले. त्यांना असं वाटलं की आपली पत्नी सर्व सहन करून आपल्याला तसूभरही कशाची कल्पना न देता कसे काय तिने हे धैर्याने आणि निमूटपणे अबोलपणे हे सर्व सहन केलं आणि तरीही मुलींना शिकविण्याचा वसा टाकू नये, बरोबर आहे तिचं. ते उठले आणि निघाले ते तिसरं लुगडं घ्यायला. अशा या ज्ञानज्योतीचे शतशः नमन. या ज्योती ज्ञानज्योतीच्या जीवनामध्ये सर्वात दुःखद घटना म्हणजे ज्योतिबा फुले यांचे निधन. त्यावेळी दत्तकपुत्र यशवंत यांना नातेवाईकांनी अग्निसंस्कार करण्यास बंदी घातली. अश दुःखाचा एवढा मोठा डोंगर कोसळलेला असतानाही सावित्रीबाईंनी ज्योतिबा फुलेंच्या पार्थिवावर अग्निसंस्कार करणे स्वतःचा ताबा घेतला आणि अग्निसंस्कार केला. त्या काळातही त्यांनी क्रांतिकारक एक पाऊल उचलले. त्या दिवसापासून त्यांनी आपल्या खांद्यावर ज्योतिबांच्या सोबत केलेली जी काही सामाजिक सुधारणा होती, सामाजिक संघटना होती, ती करण्याची धुरा त्यांनी आपल्या खांद्यावर पेलली. आणखी दोन उदाहरणे देते त्यांच्याविषयी. ज्यावेळी भयानक दुष्काळ पडला होता, सावित्रीबाईंनी ठिकठिकाणी अन्नछत्र तयार केले आणि गोरगरिबांना जीवदान दिले. सुमारे दोन हजार मुलामुलींना भोजनाची व्यवस्था करून दिली. पुण्यामध्ये प्लेगसारखी महाभयानक साथ ज्यावेळेस आली त्यावेळेस मृत्यूलाही न घाबरता सावित्रीबाईंनी सर्व रुग्णांची सेवा शुश्रूषा केली. अखेर या माऊलीचा प्लेग होऊन दुःखद निधन झाले. तर खरं तर मला ह्या सर्व ह्याच्यातनं तुम्हाला सांगायचं आहे की समाज सुधारणा करता करता आपण स्वतःला बळकट केलं पाहिजे. कुणाचाही अवमान होता कामा नये. आपण स्वतःला इतकं खंबीर बनवावं की आपल्या मागे जर कोणी बोलत असेल तर त्याकडे लक्ष देऊ नये.
खरं तर सावित्रीबाईंनी शिक्षणाची सुरुवात करून जे काही कार्य केलेलं आहे, आज आपण मोबाईलचा जो उपयोग करतो आहे तो चांगल्या कार्यासाठी करा. त्याच्यातल्या वाईट गोष्टी सोडून द्या, त्याच्यातल्या चांगल्या गोष्टी घ्या. समाज सुधारणा आणि समाजकंटकांना त्याच्यातून तुम्ही विरोध करा. आपले लहान मुलं जे आहे त्यांना चांगले शिक्षण द्या. त्यांचे संस्कार हेच पुढे आणखी एक सावित्री निर्माण होणार आहे. अशा खूप सावित्री आपल्याला निर्माण झाल्या पाहिजे. त्यावेळेस हे संस्कार पुढे पुढच्या पिढीला खूप उपयोगी येतील. अशा या सावित्रीबाई फुलां फुलेंचे क्रांतिकारक ज्योतीचे, ज्ञानज्योती, क्रांतीज्योती यांचे मी पुन्हा एकदा शतशः नमन करते.